तेजोमय आणि मंगलमय दिवाळीच्या तेलंगवाडी परिसरातील सर्व उस्माननगर परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तेलंगवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश पुंडाजी बाष्ठे व सामाजिक कार्यकर्ते गजानन सूर्यवाड उस्मान नगरकर.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सरकारच्या फसवे पॅकेज आणि अपूर्ण वचनांवर रोहित पवारांची टीका. तेढ निर्माण केल्याप्रकरणी खासदार मेधा कुलकर्णीवर गुन्हा दाखल करा, रुपाली ठोंबरेंची मागणी. कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून खड्ड्यांची दिवाळी साजरी आणि भंडाऱ्याच्या माजी खासदारांची स्वच्छता दूतांसोबत दिवाळी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. श्री क्षेत्र देहू येथे आमदार रोहित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारच्या फसव्या धोरणांवर जोरदार टीका केली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, रोजगार निर्मिती आणि शेतकरी हिताच्या विविध मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कर्जमाफीसाठी देहू येथे आज सकाळी लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या माध्यमातून सरकारला वास्तव दाखवण्याचा प्रयत्न असल्याचं रोहित पवार यांनी स्पष्ट केलं.
आणि आज आपण जर बघितलं तर इथे येणारा प्रत्येक व्यक्ती जर शेतकरी असेल, शेतमजूर असेल, तर खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीमध्ये आहे. आणि मग या शेतकऱ्याला आणि या आमच्या शेतमजुराला न्याय मिळावा यासाठी सरकारकडनं मदत ही केली जावी. त्याच्यामध्ये एक कर्जमाफी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर जी मदत आता अवकाळी पावसासाठी दिलेली आहे, नाहीतर अतिवृष्टीसाठी दिलेली आहे, ती फार कमी आहे. ती पन्नास हजार रुपये हेक्टरी असावी, मजुराला मदत दे देण्यात यावी, अशा अनेक मागण्या आमच्या सरकारकडे आहेत. आणि मग शांततेत संतांच्या विचाराने आम्ही इथं आज उपोषण करणार आहोत. एक दिवसीय आम्ही आहोत, आमचे सर्व पदाधिकारी आहेत. आशा करूया सरकारच्या कानावर हे सर्व विषय त्या ठिकाणी जातील.
पुण्यातील शनिवार वाडा येथे झालेल्या प्रकारानंतर राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण केल्याचा गंभीर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. खासदार मेधा कुलकर्णी शनिवार वाड्यात सातत्यानं भगवा आणि हिरवा रंग करत असतात. खासदार असूनही त्या जबाबदारीनं वागत नाहीत. दोन समाजांमध्ये मतभेद निर्माण करणाऱ्यांना कायद्यानं रोखणं आवश्यक असल्याचं मत रुपाली ठोंबरे यांनी व्यक्त केलं.
पुण्यामध्ये शनिवारवाडा येथील मजारीवरनं खासदार मेधा कुलकर्णी यांनी नेहमीप्रमाणे जी नाटके केली त्याच्यावर त्यांना तातडीने त्यांच्यावरच हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणे, पुणे शहरातील सामाजिक वातावरण बिघडवणे याच्यासाठी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. शनिवारवाडा हा मराठा साम्राज्य पेशव्यांचं मुख्यालय, मुळामध्ये हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जात पात केली नाही, परंतु खासदार असून विसरलेल्या मेधा कुलकर्णी सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत. आणि या शनिवारवाड्याच्या इथली जी काही मजार आहे, म्हणजे आमचा जन्म त्या आम्ही लहानाचे मोठे तिथे झालेलो आहोत, त्याच्यामध्ये ऐतिहासिक कोणते पुरावे आहेत नाही आहेत. अचानकपणे ऐन दिवाळीमध्ये या तिथे येणार आणि म्हणणार की आम्हाला इथे भगवा रोवायचा आहे, आम्हाला ही मजार काढायची आहे, तर या खासदार बाईंच्या या कृत्याला तातडीने आळा घालणं गरजेचं आहे.
कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं खड्डेमय दिवाळी साजरी करण्यात आली. दिवाळीच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरील खड्ड्यात पणत्या आणि फटाके लावून निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. या अनोख्या आंदोलनाची चर्चा संपूर्ण शहरात सुरू आहे.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची जी चाळण झालेली आहे त्या चाळणच्या संदर्भात वर्तमानपत्रातून दररोज दररोज न चुकता बातम्या सुरू आहेत. प्रशासनाला जाग येत नाही, गेंड्याचं कात्रीचं प्रशासन झालेलं आहे. ऐन सणासुदीमध्ये माणसं अक्षरशः कंबरडं मोडून ॲडमिट होतील अशी परिस्थिती. धुळीचं साम्राज्य प्रचंड आहे. शंभर कोटी रुपये कोणाच्या घशात घातले तो लोकप्रतिनिधी कोण हे जनतेनं देखील ओळखलेलं आहे. वारंवार आंदोलन करून उपोषण करून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर एक अनोखं आंदोलन शिवसेनेतर्फे आम्ही आज घेतलेलं आहे. रस्त्यांची दिवाळी साजरी केली गरिबासारखं, फाटकी कपडे फाटकी वस्त्र नेसून पूर्वी ज्यांची परिस्थिती नस.
नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी झटणाऱ्या स्वच्छता दूतांसोबत भंडाऱ्याचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी सपत्नीक दिवाळी साजरी केली आहे. या कार्यक्रमात सर्व स्वच्छता दूतांची आरोग्य तपासणी करण्यात आली. विश्व मांगल्य सभा आणि तेजोनिधी सेंटर फॉर सोशल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मागील नऊ वर्षांपासून मेंढे दाम्पत्य नगरपालिकेच्या स्वच्छता दूतांसोबत हा कार्यक्रम निरंतर करतायत. यावेळी स्वच्छता दूतांना शुभेच्छांसह दिवाळी भेट देण्यात आली आहे. या बातमीसह या बातमीपत्रात घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
उत्तम संस्कार आणि उत्तम विचारांच्या प्रेरणेतून गेली वीस वर्ष गोरगरीब बांधवांना वस्त्रदान, अन्नदान, अपघाती विमा यांसारख्या विविध समाजोपयोगी कामं करणारे सामाजिक कार्यकर्ते श्री बाजीराव सुलाने आणि सुलाने परिवारातर्फे सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
अमरावतीच्या हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं छत्री तलाव मार्गावरील हनुमानगडीत एकशे एक्कावन्न फुटांच्या हनुमान मंदिरासमोर दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्येतील राम मंदिर येथून आणलेल्या ज्योतीनं येथे सात फूट दिवा पेटवलाय. त्याच्या पुढ्यात हजारो दिवे लावण्यात आले. या अखंड दीप ज्योतीमध्ये नागरिकांनी प्रत्येकी दोन थेंब तेल टाकत आपला सहभाग नोंदवला. या सोहळ्याला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गजही उपस्थित होते. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात काकडा सोहळ्याला सुरुवात झाली आहे. आज दिवाळी नरक चतुर्दशी पासून येणाऱ्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज पहाटे हा काकडा सोहळा साजरा केला जातो. या सोहळ्यात पहाटे तीन वाजता घंटानाद सुरू झाल्यावर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी आणि पुजारी मंदिराच्या मुख्य शिखरावर एक मोठी ज्योत अर्थात काकडा प्रज्वलित करतात. वर्षातून एकदा होत असलेला हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून बंदी असतानाही मोठी आणि अवजड वाहने बोरघाटातून खोपोलीकडे येत असतात. यामुळे अनेक अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. यावर उपाय म्हणून बोरघाट महामार्ग पोलीस आणि I R B यंत्रणेनं दस्तूर येथील अंडा पॉईंट जवळ अडीच मीटरच्या कमानी टाकल्यात. या कमानी टाकल्यानं बोरघाटातील खोपोलीकडे जाणाऱ्या मोठ्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद होऊन अपघातांचं प्रमाणही कमी झालंय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील धरणे तुडुंब भरली असून सुद्धा साकोरा गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यानं ऐन दिवाळीत ग्रामस्थांना पाणी विकत घेण्याची वेळ आल्याचं दिसून येते. पाणी समस्या सोडवण्याची वारंवार मागणी करूनही साकोरा ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.
दिवाळी प्रकाशाचा, आनंदाचा आणि नव ऊर्जाचा सण. याच तेजोमय उत्सवाच्या आपणा सर्वांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक Kiran solar tech private limited, Surat, Gujarat.